उबाठा गटाच्या ज्येष्ठ नेत्या सुषमा अंधारे यांनी हिंदू धर्मियाचे आराध्य दैवत श्री प्रभू रामचंद्र तसेच प्रभू भगवान श्रीकृष्ण यांच्या बाबतीत अत्यंत बदनामीकारक, अश्लील, बेताल व समस्त हिंदू धर्माच्या भावना दुखवल्याचे वक्तव्य एका यूट्यूब चॅनलवर केल्याचे मालेगाव शहरातील तरुण विद्यार्थी अमन नवल किशोर परदेशी व त्याचे मित्र श्याम देवरे यांना आढळले. त्यानंतर त्यांनी शहरातील ज्येष्ठ नामांकित विधितज्ञ ॲडव्होकेट सुधीर अक्कर यांच्याकडून कायदेशीर सल्ला घेत सदर क्लिप ही भारतीय पुरावा कायदा कलम बासष्ट ब प्रमाणे असल्याचे सर्टिफिकेट घेऊन मालेगाव तालुका पोलीस स्टेशन येथे भादवी कलम दोनशे पंच्याण्णव अ प्रमाणे गंभीर दखलपात्र फौजदारी अजामीनपात्र गुन्हा दाखल केला असून सदर गुन्ह्यासंदर्भात ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट सुधीर अक्कर तसेच फिर्यादी अमन परदेशी यांनी प्रबंधभूमीशी बोलताना काय बोलले ते बघा. तसेच त्या यूट्यूब चॅनलवर सुषमा अंधारे काय बोलल्या होत्या तेही बघा, फक्त प्रबंधभूमीवर. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मालेगाव विभागीय संपादक हरीश मारू.
दिनांक चार एक दोन हजार चोवीस रोजी मालेगाव तालुका पोलीस स्टेशन येथे फिर्यादी अमन नवलकिशोर परदेशी या तरुणाने शिवसेना उबाठा सेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांच्या विरुद्ध भादवी कलम दोनशे पंच्याण्णव ए अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे काल. सदर गुन्ह्याचे स्वरूप थोडक्यात असे की सुषमा अंधारे यांनी एका खाजगी न्यूज यूट्यूब न्यूज चॅनलवर भाषण देताना हिंदूंचे आराध्य दैवत श्री भगवान रामचंद्र आणि श्री कृष्ण भगवान यांच्या बाबतीत काही खोट्या, बदनामीकारक आणि अश्लील भाषेमध्ये असलेले संभाषण केले. त्यामुळे हिंदूंचे आराध्य दैवत भगवान राम आणि भगवान कृष्ण यांच्या बाबतीत जे काही शब्द प्रयोग केले त्यामुळे आपली धार्मिक भावना दुखवल्या, हिंदूंच्या धार्मिक भावना दुखवल्या, तसेच अमन परदेशी त्याचा मित्र यांच्या धार्मिक भावना दुखवल्या या संबंधी त्या फिर्यादमध्ये उल्लेख केलेला आहे. दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीस रोजी अमन परदेशी आणि त्याचे मित्र मालेगाव तालुक्यातील चिखलओळ या गावी त्या मित्राला भेटण्यासाठी गेले होते. त्या ठिकाणी मोबाईल फोन हँडल करत असताना त्यांच्या यूट्यूब चॅनलवर त्यांना सुषमा अंधारेंनी सदरू दिलेले भाषण त्यांना बघण्यात ऐकण्यात आले. सदरू भाषण जे आहे त्याची मेमरी कार्डमध्ये क्लिप म्हणून ती मेमरी कार्डमध्ये क्लिप घेऊन अमन परदेशी व त्यासोबतचे काही हिंदू धर्मीय लोक यांनी मालेगाव तालुका पोलीस स्टेशन तसेच मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक यांच्याकडे लेखी तक्रारी आणि निवेदन दिलेले होते.
त्यानंतर चार जानेवारीला या संपूर्ण प्रकरणाची पोलिसांनी चौकशी करून आणि पुरावे गोळा करून सुषमा अंधारे यांच्या हातून भादवी कलम दोनशे पंच्याण्णव ए प्रमाणे धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला. सदर गुन्हा हा नॉन बेलेबल म्हणजे दखलपात्र आणि अजामीनपात्र आहे. या गुन्ह्याचे स्वरूप अतिशय गंभीर आहे. अशाच गुन्ह्यामध्ये हैदराबाद येथील एक एम I एमचे आमदार जवळपास एक वर्ष जेलमध्ये होते. त्या आमदारांनी देखील श्रीराम प्रभू रामचंद्र यांच्या बाबतीत आणि जन्मस्थळा बाबतीत अतिशय गलिच्छ असंच भाषण केलेले होते आणि त्या भाषणाच्या आधारेच एम I एमचे जे हैदराबादचे आमदार होते त्यांना जवळपास एक वर्ष न्यायालयाने जामीन दिला होता. एक वर्ष त्यांना जेलमध्ये खितपत पडावे लागले होते. सेम तोच गुन्हा सुषमा अंधारे या नेत्यांच्या विरुद्ध दाखल करण्यात आलेला आहे. आता पोलिसांची भूमिका आणि त्यांना अटक कधी करतात याकडे तमाम मालेगाव शहरवासियांचे आणि हिंदू धर्मीय लोकांचे लक्ष लागून राहिलेले आहे.
जय श्रीराम. सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी दहा वाजता मी व माझा मित्र श्याम देवरे हे चिखलवळमध्ये असताना तिथे एका एका युट्यूब वृत्तवाहिनीवर सुषमाताई अंधारे, उबाठाचे उपनेते सुषमाताई अंधारे यांनी प्रभू श्रीरामचंद्र व श्रीकृष्णांवर आक्षेपार्ह टीका केलेली होती. याविषयी हिंदूंच्या भावना दुखवल्या गेल्या. या संदर्भात आम्ही तो व्हिडिओ बघितला. त्यानंतर ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट सुधीर अक्कर साहेब व योगेश निकम सर यांच्याशी आम्ही ती चर्चा केली. चर्चा केल्यानंतर आम्ही एस पी साहेब यांना ती निवेदन दिलं. निवेदन दिल्यानंतर आज त्याच्यावर एफ आय आर दाखल झाली. Malegaon तालुका पोलीस स्टेशन येथे सुषमाताई अंधारे यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. कुठल्याही कुठल्याही नेत्यांनी किंवा राजकीय पक्षाने हिंदू धर्माविषयी द्वेष निर्माण केला किंवा आक्षेपार्ह आक्षेपार्ह वक्तव्य केलं, त्या संदर्भात आम्ही पोलिसांकडे किंवा न्यायालयात कायदेशीर कारवाई करू आणि जे मौलाना जितेंद्र आव्हाड यांनी जे जे आक्षेपार्ह टीका केली त्याच्यावर कायदेशीर सल्ला घेऊन त्याच्यावर लवकरात आम्ही कारवाई करण्याचा प्रयत्न करू.
या भाषणासंदर्भात उबाठा नेत्या सुषमा अंधारे यांच्यावर जो गुन्हा दाखल केला अमन परदेशी यांनी, नेमकं ते भाषण काय होतं तेही आपण आता बघूया.
माय राम सीतासारखा जोडा जन्माला जाऊ दे, तर मी आपली म्हणेल बाई मला रामासारखा नवरा काही परवडत नाही. सात महिन्याच्या गरोदर सीतामाईला जो जंगलात सोडून देतो असा नवरा कुणाला चालेल जो गरोदर बायकोला जंगलात सोडून देईल आणि एका क्ष माणसाच्या सांगण्यावरून बायकोवरती संशय घेईल. बरं, विशेष रामायण बघणारे, ऐकणारे, सांगणारे, रामायणावर मालिका बनवणारे किंवा रामायण ही मालिका मिटक्या मारत बघणारे यांच्यापैकी एकाच्याही मनात हा प्रश्न निर्माण होत नाही की रामाच्या मनात शंका आली एका क्ष माणसाच्या, मी जाणीवपूर्वक जातीचे उल्लेख टाळते, एका क्ष माणसाच्या सांगण्यावरून रामाच्या मनात शंका आली की चौदा वर्ष सीता तिकडे एकटी होती, परंतु काय अशी शंका कधी सीतेच्या मनात आली नसेल का?
राम राम. काय मला एकटीलाच विचारता बरं सारखं सारखं की चौदा वर्ष तिकडे होतीस, एकटी होतीस. अहो राम राम, चौदा वर्ष मी इकडं लंकेत असताना तुम्ही पण तिकडं जंगलात शबरीसोबत उष्टे बोरं खात फिरतच होतात की. मग तुमचं काही कुठं हमने तुमको देखा, तुमने हमको देखा, रामराव कुछ हुआ की नहीं? सीता प्रश्नच विचारत नाही. किंबहुना स्त्रियांनी प्रश्न विचारू नये याचं एक सूचक संकेत या सगळ्या महाकाव्यात दडलेला असतो. म्हणजे इथल्या स्त्रियांना शूद्रांपेक्षा सुद्धा अतिशूद्रांची वागणूक देण्याचा जो रिवाज त्या रामाने घालून दिला तो राम आम्ही मानणार नाही. ते रिडल्स इन हिंदुइझम मध्ये सांगितलं. मी कृष्णाला मानणार नाही. काय करायचं कृष्ण? बायकांची कपडे पळवायचा, बायका आंघोळीला बसल्या तर त्यांना चोरून बघायचा, बायका कुठे काही बाजार बिजारला गेला तर त्यांना छेडायचा आणि